राज्याच्या काही भागात तापमानात सतत वाढ होत असून पुढचे काही दिवस उष्णतेच्या लाटेचा परिणाम जाणवणार आहे. या पार्श्वभूमीवर प्रत्येकानं उन्हापासून स्वतःचं रक्षण करून आपली काळजी कशी घ्यावी हे जाणून घेऊया.
गेल्या काही दिवसात तापमापकाचा पारा वर चढत असल्यामुळं लोकांना उष्माघाताच्या त्रासाला सामोरं जावं लागत आहे. विशेष खबरदारी घेतली तर आपण उष्माघातापासून स्वतःचा बचाव करू शकतो. चक्कर येणं, मळमळ किंवा उलटीची भावना, अत्याधिक तहान, मूत्राचं घटलेलं प्रमाण, हृदयाचे ठोके वाढणं आणि डोकेदुखी अशा लक्षणातून उष्माघात झाल्याचं लक्षात येतं. अशावेळी त्या रुग्णाला बर्फाच्या पिशवीनं किंवा गार पाण्यानं थंडावा द्यावा आणि ताबडतोब रुग्णालयात दाखल करावं. उष्माघाताच्या लक्षणांकडे दुर्लक्ष करू नका. शरीराचं तापमान वाढणं, बेशुद्ध होणं, भ्रमित होणं किंवा घाम येणं बंद होणं अशी लक्षणं आढळली तर एकशे आठ किंवा एकशे दोन या क्रमांकांवर फोन करून तुम्ही मदत मिळवू शकता. हे झालं उष्माघाताबद्दल. आता उष्माघात होऊच नये तसंच उन्हापासून स्वतःचं संरक्षण कसं करता येईल ते पाहू.
बाहेर जाताना वगैरे डोक्यावर टोपी वगैरे किंवा छत्री किंवा डोळ्याला गॉगल वगैरे वापरायला पाहिजे आणि शक्यतो बाहेर वगैरे जाताना सैल कपडे वगैरे किंवा सुती कपडे किंवा शक्यतो अ, पांढऱ्या कलरचे कपडे अ, शक्यतो घालायला आणि पाण्याच्या कंटिन्यू पिणे खूप गरजेचं आहे, कारण का डिहायड्रेशन ह्या उन्हामुळे अ, जास्त होत असतं. आणि दुपारच्या वेळेस जे बारा ते चारच्या दरम्यान शक्यतो आपण अ, उन्हामध्ये अ, काम वगैरे शक्यतो टाळायला पाहिजे. लहान मुलामध्ये किंवा मोठ्या अ, ज्येष्ठ नागरिकांमध्ये जास्त शक्यतो हीट स्ट्रोक होण्याची शक्यता असते किंवा डिहायड्रेशन होण्याची शक्यता असते. अ, त्यामुळे बाहेरचे खाण्यापदार्थ वगैरे सुद्धा टाळायला पाहिजे आणि जसे काही.